ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिकच्या शासकीय जिल्हा रुग्णालयातील निष्काळजीपणाचा भीषण प्रकार समोर आला आहे. रुग्णालय प्रशासन आणि डॉक्टरांच्या दुर्लक्षामुळे एका आईच्या पोटातील बाळाचा मृत्यू झाला असून या घटनेनंतर पीडित कुटुंब शोकाकुल असून त्यांचा संताप अनावर झाला आहे. गर्भवती महिलेला प्रकृती खालावल्याने तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. तिला तीव्र वेदना होत असल्याचे पाहून नातेवाईकांनी वारंवार डॉक्टरांना विनंती केली सिझेरियन ऑपरेशन तात्काळ करावं, मात्र डॉक्टरांनी आणि हॉस्पिटल प्रशासनाने गंभीरतेची जाणीव न ठेवता दुर्लक्ष केले. उपचारासाठी आवश्यक ती तात्काळ हालचाल झाली नाही आणि वेळ वाया गेला. या विलंबामुळे आईच्या पोटातील बाळाचा मृत्यू झाला. या घटनेमुळे पीडित कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या डोळ्यासमोर बाळाचा जीव गेल्यामुळे कुटुंबियांची मानसिक अवस्था खालावली आहे. आता त्यांची एकच मागणी आहे, दोषी डॉक्टर आणि रुग्णालय प्रशासनाविरोधात कठोर कारवाई करा. या निष्काळजीपणामुळे अनेकदा अशा गोष्टी अनेक कुटुंबांसोबत घडत असतात आणि अनेक कुटुंब हे गरीब परिस्थितीत असल्यामुळे ते शासकीय जिल्हा रुग्णालय यामध्ये उपचार घेण्यासाठी येत असतात. पण शासकीय जिल्हा रुग्णालयातील असा हा निष्काळजीपणा बघून यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी कुटुंबियांकडून केली जात आहे. Bureau report, Ranjit Zaparde, Star Lokshakti news, Maharashtra, Nashik.
माझं नाव आशा रवींद्र अपसुंदे, मी जांबुट माझं नाव आशा रवींद्र अपसुंदे, मी जांबुटके गावची आहे. माझी मुलगी तळवडा इथे दिलेली होती. तिला तिच्या घरच्या माणसांनी अ, त्र्यंबकेश्वर इथं ॲडमिट केलं. तिथे तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं की बाळाचं वजन जास्त आहे आणि मुलीची येण्याची वाट कमी आहे, म्हणून तुम्ही अ, सरकारी सिव्हिलला सिव्हिलला दवाखान्यामध्ये न्या आणि तिचं सिजर करा.
सिव्हिलला नाही.
म्हणून आम्ही तात्काळ तिला इथं हलवलं, इथं आणलं, इथं ॲडमिट केलं आणि आम्ही डॉक्टरांना ते म्हणे नॉर्मल डिलिव्हरी होईल म्हणून बारा वाजेपर्यंत वाट बघितली आणि तिथून वारंवार आम्ही म्हणत होतो की आम्ही अ, पुरीला सिजर करा, सि सिजर करा.
सीझर करा, आम्ही म्हणलो सीझर करा. त्यांनी काय सांगितलं आम्हाला का ती नॉर्मल होईल, कशाला तुम्ही दुखणं करून घेत्या. आम्ही थांबून घेतलं. आम्ही त्यांना रवरव म्हणायचो, अहो आमच्या पुरीची तशी कोत राहिली नाही, तुम्ही तिचं सीझर करा.
आणि शेवटी माझी मुलगी
त्यांनी आमचं काही ऐकलंच नाही. त्यांनी शेवटी रात्री काय केलं, आम्ही दोघी जणी होतो, आम्हाला बाहेर काढून दिलं आणि मी खिडकी तिकडं दाराच्या दरवाजामध्ये उभी राहिले. उभी राहिले ते त्यांनी डॉक्टरनं ना डायरेक्ट तिचं पोट दाबले गेलं, पोट दाबले गेलं आणि त्यांच्या संगत चार पाच जणी सिस्टरनी होत्या, त्यांनी पण तिचं खूप हाल केलं.
आणि धबा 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 मारत होते
आम्ही धाबा धाबा मारत होत्या, आम्ही ते पण ऐकलं, तिचं मारलं पण डॉक्टरला सांगितलं आम्ही सीझर करा, तर आम्ही सांगितलं पैसे लागतील.
आणि डॉक्टरला सांगितलं शि सिजर करा तर सिजर करा, तर त्यांनी मला हे सांगितलं का पैसे लागतील. एक मराठा समाजाची स्त्री ते दवाखान्यात ॲडमिट होती म्हणून त्यांनी का
हा एकच होती आमचीच होती, आमचीच होती एकच एकच आमचीच बोलू द्या, बोलू द्या.
एक मराठा समाजाची एकच स्त्री तिथं दवाखान्यामध्ये ॲडमिट होती, म्हणून त्यांनी आमच्या मुलीचं सिजर केलं नाही, आमच्यावर अन्याय केला आहे, बाकी दुसरं काही नाही.
हा, एकच होत.
आमची अशी मागणी आहे, आम-, आमचं बाळ त्यांनी भरून द्यावा, बाकी काही मागणी नाही.
आमची मागणी हा, बाकी काय नाही. डॉक्टर कारवाई झाली पाहिजे ना आमच्या बाळाला. आमचं बाळ पण ब- असं करायला नव्हतं लागत.
आमचं तीन किलो बा-, तीन किलो सात पॉईंट बाळ भरलंय.
तीन किलो वजन आहे, बाळ भरलं. केली केली हो, नाही बोलले, नाही बोलले ते.
वारंवार विनंती करत होतो आम्ही, पैसे लागतात म्हणून.
ते म्हणे काय म्हणलं पैसे लागत आहे आणि ती नॉर्मल डिलिव्हरी होईल, कशाला दुकान करते म्हणे तिला. तिचं काय हो त्या डॉक्टरांचं नाव?
अजित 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 जाधव.
अजय जाधव.
बबन मुरलीधर बोडके, तळवाडे. माझी सून प्रियंका सुनील बोडके, हिला काल दवाखान्यात ॲडमिट केलं. तिचे नऊ महिने नऊ दिवस पूर्ण भरले होते आणि ती कळा द्यायला लागली दोन वाजेपासून. तर म्हणून आमच्या महिला म्हणा, अहो हिचं सिजर करा. आठ महिन्याच्या महिलांचं सिजर होतं, नऊ महिने नऊ दिवस झाले. डॉक्टर म्हणा तुम्ही येडे, ती नॉर्मल होणार आहे, आम्ही सिजर करू शकत नाही. रात्री नऊ वाजता ती डिलिव्हरी होताना त्यांनी खूप कळा दिल्या, तिचे हाल केले आणि बाळ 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 म मृत अवस्थेत बाहेर आलं. आता असा अन्याय कोणावर होऊ नये, या डॉक्टर टीम कठोरात कर कारवाई झाली पाहिजे, नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.